मित्रांनो नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय shabdvede लाईव्हमध्ये. आजचा लाईव्ह महत्त्वाचा असणार आहे, कारण जर मुली बघत असतील तर मुलींसाठी विशेष करून फार महत्त्वाचं असणार आहे आणि जर मुलींचे पालक बघत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा फार महत्त्वाचं असणार आहे. आपल्या राज्य सरकारनं फार मोठी घोषणा केली. राज्य सरकारच्या वतीने असं मी म्हणेन, आपल्या राज्याचे उच्च शिक्षण मंत्री, उच्च शिक्षण आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी एक काल परवा मोठी घोषणा केली आणि ती फार मोठी घोषणा होती असं मला वाटतं आपल्या राज्याच्या दृष्टीनं, राज्यात असणाऱ्या प्रत्येक मुलीच्या दृष्टीनं, की सगळ्या मुलींसाठी शिक्षण हे मोफत देण्याचं निर्णय हा शाब्दिकरित्या का असेना सध्या सरकारनं केलेला आहे. उच्च शिक्षण मंत्री एका कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलत असताना असं म्हणाले की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस होता आणि वाढदिवसाच्या निमित्तानंच त्यांनी ती घोषणा सुद्धा केलेली आहे आणि ही जूनपासून सगळ्या घटनेची किंवा या प्रक्रियेची अंमलबजावणी सुरू सुद्धा होणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. हा संपूर्ण प्रकार सांगत असताना हे संपूर्ण प्रसंग नेमका कशावरून घडला हे सांगत असताना शिक्षण मंत्री, उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील असं म्हणतात की रात्री 2 वाजता एकनाथ शिंदे यांचा फोन हा चंद्रकांतदादांना आला. अर्थात नॉर्मली एकनाथ शिंदे हे रात्री अपरात्री जागे असतात, उशिरापर्यंत ते 4 वाजता वगैरे झोपतात असं ते सांगत होते. आणि सांगत असताना ते म्हटले की 2 वाजता फोन आल्यानंतर मी CM यांचा फोन आलाय म्हटल्यानंतर घाबरलो किंवा थोडा दचकलो, एवढ्या रात्री का केला किंवा काही महत्त्वाचं असेल म्हणून केला असेल म्हणून मी उचलला, बोला सर असं मी CM यांना म्हटलं. त्यावेळेला ते असं म्हणाले की तुम्हाला माहिती आहे का घटना जी काही घडलेली आहे? तर ते म्हटले कुठल्या संदर्भानं? तर ते म्हणत होते की परभणीच्या एका मुलीने आत्महत्या केली आणि त्या परभणीच्या मुलीने आत्महत्या केली त्यावेळेला ती लिहिताना पत्रात असं लिहिते की मी आत्महत्या करते त्याचं कारण असं आहे की आज मी जे काही शिक्षण घेते ते शिक्षण घेत असताना 8 लाखापर्यंतची उत्पन्न ज्या पालकांचं आहे त्यांच्या अर्धी फी माफ करण्याचं काम सरकार करतंय. म्हणजे 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मुलींचं, मुलांचं किंवा जे काही असेल ते त्यांचं शिक्षणमध्ये फी 50% माफ करण्याचं काम सरकार करते, सवलत देते. मात्र उरलेली 50% फी भरण्याची पात्रता किंवा तेवढी ताकद माझ्या पालकांची सध्या नाही आहे आणि त्यामुळे मी आत्महत्या करते, कारण मला सारखं विद्यापीठाकडून फी मागितली जाते, 4 वेळा बाहेर काढलं जातं आणि हे मला सहन होत नाही किंवा बघवत नाही किंवा मला ते परवडत नाही आहे आणि म्हणून तिने आत्महत्या केली. ही फार वेदनादायी घटना होती आणि नेहमी आम्ही आमच्या चॅनलवरती सरकारवरती अनेकदा टीका करतो, चुकीच्या गोष्टी जर घडत असतील तर ते सांगण्याचं काम करतो. मात्र या घटनेनंतर मुख्यमंत्र्यांनी शिक्षण मंत्र्यांना रात्री 2 वाजता फोन केला असं सांगितलं जातंय आणि त्यानंतर त्यांना विचारलं की आपल्याला उद्या सकाळी घोषणा करायची आहे 7 वाजता की राज्यात असणाऱ्या सगळ्या मुलींसाठी आपण कुठल्याही पद्धतीचं शिक्षण असेल, मग ती डॉक्टर बनू इच्छित असेल, इंजिनियर बनू इच्छित असेल किंवा इतर कोणत्या क्षेत्रात जाऊ इच्छित असेल, तर साधारणतः आता सध्या 650 कोर्सेस आहेत आणि येणाऱ्या काळात 200 पेक्षा अधिक कोर्सेस आहेत, असे टोटल 700-800 कोर्स, ह्या सगळ्या कोर्सची फी मुलींसाठी पूर्णपणे माफ असणार आहे जर त्यांच्या पालकांचं उत्पन्न हे 8 लाखांपेक्षा कमी असेल तर.
खरं तर ही फार मोठी आणि एक फार क्रांतिकारी निर्णय आपल्या राज्यासाठी असेल. जर मला विचाराल की असं कुठंच होत नाही का किंवा आपलंच राज्य असं करतंय का, तर दिल्लीमध्ये सुद्धा शिक्षण हे शिक्षण असेल, आरोग्याच्या सोयी सुविधा असतील, ह्या मोफत आहेत. मात्र आता या निमित्ताने का असेना, जर आपल्या राज्यामधल्या मुलींसाठी जर शिक्षण हे मोफत होत असेल तर ही फार मोठी गोष्ट आहे. मग सरकार बदललं, आलं गेलं, या संदर्भात आपल्या जनतेला आम्ही नेहमी म्हणतो की एवढा मोठा फरक पडणार नाही. मात्र जर आपल्या मूलभूत गरजा आम्हाला जर मिळत असतील, जर मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत असतील, त्याचबरोबर आरोग्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणात इथं आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, असे एक एक प्रश्न जरी सुटत राहिले तरी सुद्धा जनतेला इतकंच अपेक्षित असतं. आता ही झालेली तोंडी गोष्ट घटना आहे, याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा अजून GR काढण्यात आलेला नाहीये. मात्र जसं चंद्रकांतदादा पाटील सांगत होते की या संदर्भात ज्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी मला विचारणा केली त्यावेळेला मी म्हटलं की याच्यावरती थोडा विचार करावा लागेल, माहिती काढावी लागेल की आता आपण अर्धी फी माफ करतोय तर आपल्याला किती पैसे लागतायत आणि पूर्ण माफ केली तर आपल्याला किती पैसे लागतील आणि त्यासाठी थोडासा वेळ द्या. मग त्यावेळेला दुसऱ्या दिवशी मी त्यांच्याकडून जेव्हा वेळ घेतला त्यावेळेला दिवसातून 4 वेळेला मुख्यमंत्र्यांनी मला फोन केला आणि तो मुख्यमंत्र्यांनी फोन केल्यानंतर विचारले की झाला का हिशोब करून, झालं का तुमचं टॅली करून. आणि त्यानंतर मग ज्यावेळेला झालं त्यावेळेला मी त्यांना सांगत असताना सांगितलं की आता सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यात मोठ्या प्रमाणात गाजतोय आणि जर आपण फक्त मराठा समाजातील मुलींना शिक्षण पूर्णपणे मोफत केलं तर किती खर्च येईल हाही मी त्यांना सांगितलं. आणि सगळ्याच मुलींना, सगळ्याच कास्टच्या, मग त्या कुठल्याही कास्टच्या असतील, मराठा असतील, बौद्ध असतील, जैन असतील, मुस्लिम असतील, कुठल्याही समाजातील आपल्या देशातील असतील, त्यांच्या माफ करायचे झाले तर किती, हे दोन्ही मी आकडे त्यांना सांगितले. जर फक्त मराठा समुदायातील मुलींनाच शिक्षणामध्ये जर आपल्याला सवलत द्यायची असेल 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या पालकांच्या मुलींना, तर आपल्याला साधारणतः 300 कोटी इतका खर्च येईल. आणि सरसकट सगळ्याच मुलींना जर आपल्याला या सगळ्या शिक्षणामध्ये सवलत द्यायची असेल ज्यांचं उत्पन्न हे 8 लाखाच्या खाली आहे, तर आपल्याला साधारणतः आणखीन 700 कोटी, असे साधारणतः 1000 कोटी रुपये लागतील. आणि मुख्यमंत्र्यांनी लगेच होकार दिला आणि अशा पद्धतीची घोषणा सुद्धा करायला सांगितलेली आहे. 1000 कोटी हा आकडा तसा मोठा आहे असं तेही म्हणाले. परंतु ज्यावेळेला आपण सरकारच्या सगळ्या धोरणांवरती बघतो, एखादा रस्ता असेल, एखादी गटर असेल <laughs> किंवा एखाद्या मोठ्या पद्धतीचा हायवेचा थोडासा टप्पा पार करणं असेल, तर लाखो कोटींमध्येच्या ह्या सगळ्या बाता होत असतात. मग त्यावेळेला 1000 कोटी जर शिक्षणावरती खर्च येत असेल आणि सरकार जर असा निर्णय घेत असेल तर ही कौतुकास्पद गोष्ट आहे आणि हे झालंच पाहिजे असंही आम्हाला वाटतं. त्यामुळे सरकारचं विशेषतः अभिनंदन फक्त अर्धच करतो, कारण त्यांनी फक्त आता घोषणा केली, मात्र जर सरकारने व्यवस्थित पद्धतीने याची अंमलबजावणी केली तर त्याचा आनंद आम्हालाही होईल, इथल्या राज्यातल्या सगळ्या जनतेलाही होईल आणि त्याचा फायदा हा सगळ्यांना झाल्याशिवाय राहणार नाही. सरकारनं जे सांगितलेलं आहे जूनपासून याची अंमलबजावणी होणार आहे, त्यामुळं ज्या माझ्या माता भगिनी असतील, ज्या शिक्षण घेत आहेत, मात्र उच्च शिक्षण घेत असताना अडचणी असतात, आर्थिक अडचणी असतात, त्यामुळे घेऊ शकत नाहीत. त्यांनी व्यवस्थित पद्धतीनं आपलं शिक्षण पूर्ण करा. शिक्षण घेत असताना पालकांचा उत्पन्नाचा दाखलासुद्धा व्यवस्थित नेहमी काढून तो अपडेट करत राहा, जेणेकरून अशा पद्धतीचा जरी येणाऱ्या काळात निर्णय झाला, जूनला होईल अशी आपण अपेक्षा करूयात, आणि जरी तो व्यवस्थित पद्धतीने झाला तर त्याचा फायदा तुम्हालाही होईल, येणाऱ्या पिढ्यासुद्धा समृद्ध होण्यासाठी. कारण मुलगी शिकली प्रगती झाली आपण नेहमीच म्हणतो, कारण एक मुलगी शिकली तर ती येणाऱ्या कित्येक पिढ्या चांगल्या घडवू शकते. म्हणजे आपण बघितले स्वराज्य निर्माण झालं ते राजमाता जिजाऊंचं नाव आपण घेतोच, कारण राजमाता जिजाऊंनी व्यवस्थित पद्धतीने घडवलं म्हणून शिवबा घडवू शकले, शंभूराजे घडवू शकले. त्याच पद्धतीनं क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले या स्वतः शिकल्या आणि म्हणून येणाऱ्या काळातल्या पिढीतील मुली या समृद्ध होत गेल्या. अर्थात मुली शिकल्या पाहिजेत, समाज समृद्ध झाला पाहिजे असं आम्हालाही वाटतं. सरकारचा निर्णय कौतुकास्पद आहे. नेहमीच टीका करणाऱ्या बातम्या मिळतील असं नाही, काही चांगल्या गोष्टी घडत असतील तर ते चांगलं म्हणण्याची ताकद सुद्धा आपल्यात असली पाहिजे. म्हणून सरकारचं अभिनंदन. हा निर्णय आम्ही लावून धरू सातत्याने चॅनलवरती, याच्या संदर्भात येणाऱ्या काळात सुद्धा बोलू. सरकारनं सुद्धा दिलेला शब्द पाळावा. हा निर्णय अशाच पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित सगळ्याच जनतेसाठी, सगळ्याच मुलींसाठी अंमलात आणावा इतकीच विनंती असेल. आणि सगळ्या मुलींचे आणि सरकारचे या निर्णयासाठी अभिनंदन. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं बाकी असेल तर सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाची माहिती आहे, तुमच्या संपर्कात असणाऱ्या सगळ्याच मुलींना, माता भगिनींना ज्या शिक्षण घेत आहेत, 10वी 11वी 12वीला जरी असतील तरी त्यांच्यापर्यंत पाठवा आणि सगळ्यांनाच शिक्षणासाठी खूप खूप शुभेच्छा.